पब्लिक कसं काय, आम्ही दोघं तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये घेऊन आलोय. आणि कालचा ब्लॉग बघितला असेल, आपला पहिला दिवस होता, आपण जरा मंदिरात जाऊन वगैरे आलो. आणि आजचा डे टू आहे, सेकंड डे आहे. तर आता आम्ही चाललोय ग्रेप्स काय तिकडे मिसळ खायला चाललोय.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए वाई एस बनो और देश को।
आपल्याला पण माहीत नाही, नवीन ठिकाण आहे, जाऊया आपण, बघूया तिकडे कशी टेस्ट आहे आणि बघू पुढे काय होतंय. भरपूर प्लॅन झालेत आज फिरायचे आणि बघू कुठे कुठे जातोय आणि
बघू किती सक्सेसफुल होत आहेत, किती नाही होते.
हा म्हणजे कुठे जातोय बघू आपण. आता ठरलं तर आहे भरपूर ठिकाणी, बघूया. तुम्ही पण कंटिन्यू राहा आणि बघा.
आता वाजले तरी एक, बघू आता एक एकच्या नंतर किती वाजेपर्यंत कुठे कुठे फिरून येऊ.
निघायचा प्लॅन आमचा नऊचा होता, नऊ दहाचा, पण आता
नऊ वाजता मिसळ खायला नाश्ता करायला जाणार होतो. आता नाश्ता करायचा टाइम आमचा बारा वाजून गेले.
हा आणि आता आम्ही निघतोय, सगळे निघालोय, म्हणजे येतात वरून सगळे आले खाली, हे बघा सगळे आले, मम्मी वगैरे आले. चला आता आपण निघूया पटापट, उशीर झालाय, मिसळ भूक लागली आणि बघूया पुढे काय काय होतंय. चला तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आपला बाबू बघा, बाबू हाय कर बाबू.
हाय कर, हाय कर बाबू, हाय. <laughs>
चला कंटिन्यू राहा.
चलो.
चला आपण निघालोय मस्त रिक्षातून आपले. हे बघा गाण्या रिक्षा चालवतोय. परी परीने फुल मेकअप केलाय मस्त, लिपस्टिक बिस्टिक लाव. बाबू पोचलो बाबा, फायनली पोचलो. आणि जाऊया चला आतमध्ये सगळे, बघूया. हे बघा मस्त आहे वातावरण. परी चालली पुढे पुढे. चला जाऊया आपण आतमध्ये, मस्त आहे. बघूया इकडे आता कसं काय आतमध्ये जाऊन टेस्ट वगैरे.
द्राक्ष वगैरे असेल तर घेऊया आपण द्राक्ष.
हा फुकट असेल तर घेऊया आपण. चला आतमध्ये बघा, मस्त आहे इकडे व्ह्यू मस्त आहे बघा. इथेच थांबले वहिनी, मिसळ खायला जायचं, मेकअप नाही. चला ही मावशी आहे, मागे मम्मी आहे.
मावशी हाय करा.
हाय करा
हाय.
मम्मी, हाय कर. चला.
मम्मी बघताय जास्वंदांची झाडं.
हा झाडं बघताय.
हा नागली आहे काही?
चला जाऊया आपण. गावची विहीर म्हणजे मस्त आहे. चला, हे येतात मस्त रांगळत एकदम.
हा आमचं नॅचरल फाउंटेन आहे. काय बरी हे विहीर.
हे आपलंच आहे का बांध?
विहीर पण त्याच्यामध्ये तो फाउंटन दिसत नाही का, पाईपातून येतोय तो.
हा, बाबूला मस्त फुल बिल लावलंय.
वाव, परीचं आता काय खरं नाही. परी आता
हा, परीला मस्त खेळायला जागा भेटली.
परीची स्टार्टिंग झाली.
हे बघा, लोकेशन तर मस्त आहे, वातावरण पण चांगलं आहे. बघूया आता आतमध्ये जाऊन. सगळेजण इकडची तारीफ करत होते, खूप खूप छान आहे, छान आहे. बघूया, आलो फायनली त्या ठिकाणी.
फायनली आलोय त्या ठिकाणी.
चला,
माझी खूप इच्छा होती इकडे यायची.
न्यायची इच्छा होती बोलते.
हा, ती इच्छा पूर्ण केली.
चला, गण्या पण आले, पप्पा पण आलेत. गण्या हाय कर का पप्पा, हाय करा.
हाय. हाय.
चला आतमध्ये जाऊया.
फुल पण लावलं दादूला.
मग
पोवड्या पोवड्या.
चला जाऊया आपण आतमध्ये.
हे बघा आतमध्ये असं आहे,
त्या साईडला फॅमिली वगैरे बसू शकतो, या साईडला पण. आणि या साईडला मस्त आहे बघा, असं झाडा वगैरे खाली आहे. हे बघा, यांचे फोटोशूट चालू झालाय. आता नाही, नंतर घ्यायचा फोटोशूट, पहिले खाऊया, भूक लागली. हे बघा तिकडचे बघा कसे बाईला आहे बघा, कसं फोटो काढतात. इकडे पण मस्त
किती सुंदर मूर्ती बनवली. हे बघा किती छान वाटतंय आतमध्ये.
अरेंजमेंट आहे या साईडला. आहे बघा या साईडला. हे बघा, हिचं तर काय वेगळंच चाललंय,
फोटो सेक्शन करत बसले. कधीच खायचं, एक दोन वाजता नाश्ता करायचा आहे का?
काय समजतच नाही. तर चला जाऊया आपण. हे बघा,
काय समजत नाही. नाही तुमचं पण सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे.
हे बघा मस्त वाटतं बघा आतमध्ये, किती छान आहे बघा इकडे.
हा का ए, वर द्राक्षी पाहिलंय बा ना.
चला, कुठे द्राक्ष आहेत?
हे काय ओरिजिनल
हे बघा ओरिजिनल झाड आहेत, ओरिजिनल द्राक्ष आहेत. हे बघा, हे बघा. हा येऊया ना, चला पहिले जेवून घेऊया, खाऊन घेऊया पहिले. चला भूक लागले, चला जाऊया आपण आतमध्ये खायला.
आले पापड, आले आले आले. चला स्टार्टर चालू झाले, द्या द्या. हे बघा सगळे बसले मस्त वरती, मस्त दा द्राक्षांची आहे पूर्ण मळा आहे. मळ्यामध्ये त्यांनी हे केलेलं आहे मस्त जेवणाचं आपलं मिसळपाव वगैरे. बघा असं हॉटेल यांचं. हे बघा असे घेऊन जातात. हे बघा असं, तर ते पण दाखवतो तुम्हाला ते कसं बनवतात. त्यांचं किचन आहे बघा इथे. हे बघा त्यांचं किचन आहे इकडे. ते तुम्हाला दाखवतो मी कसं ते सर्व करतात, ते कसं डाक बरोबर वाटी वगैरे ठेवून व्यवस्थित करतात. बघूया ते पण आपण. चला खूप आले बाबा, फायनली मिसळ आली आपली. चला आपली मिसळ आली फायनली. दे पप्पांना दे पहिले. हे बघा अशी मिसळ आहे मस्त. हे काय काळे मनुके, पाव, दही, मस्त मिसळ, पापड. चला खाऊया, मस्त खाऊया. न्या कशी आहे? दिसायलाच चांगले.
आता टेस्ट केल्यावर सांगते कशी.
टेस्ट टेस्ट करून सांगूया कसे. चला खाऊया मस्तपैकी. एक घास खाऊन बघ.
कशी आहे किरण टेस्ट?
मस्त आहे, सुंदर आहे.
आवडली?
खाऊया पाहिजे, भूक लागली.
भूक लाग. हे बघा, हे असं आहे. हे बघा, अशी तरी वगैरे देतात, सगळं आपल्या समोरच भरतात.
आयफोन मध्ये आलो पहिले.
हे डिश वगैरे असं भरून ठेवतात सगळ्या.
हे बघा मस्त उंट आहे. झालं आपला मिसळपाव वगैरे खाऊन. हे बघा उंट बसतोय खाली, ऊन लागतं त्याला पण. बघा मस्त बैलगाडा पण आहे, मस्त इथे बैलगाडा आहे आणि ते उंट पण आहे मस्त. पप्पा बसतात उंटावर आता. हे बघा, अरे फोन आला, साहेबांना फोन आला. पप्पा मस्त आता उंटावर बसतात. बसा बसा पप्पा, मस्त उंटाची राडी येणार आहे आता.
शाहरुख शाहरुख नाव आहे आपल्या उंटाचं.
नाही, ते देतील बरोबर.
हा हा बापरे. आ.
काय शाहरुख.
आ. पुढे सरका. हा पुढे सरका.
अहो मग बाबूला कसं बसाय?
हो.
झालं का काही? मजा आली का?
घोडा पण आहे इकडे. चालले पप्पा, चालले एक राऊंड मारायला मस्त.
जा पडून जा किरण.
वहिनी बघा मॅनिक्युअर पेडिक्युअर करते.
अरे अरे मध्ये कसं हे बघ,
वहिनी कसं वाटतंय?
Danger danger.
Neha तुला पण करायचं का?
ते मला पण घे ना ब्लॉग मध्ये.
तुला तुला कुठली राईड करायची आहे? घोडा.
आपण सगळं राईड करून बघितलं.
हे मासे बघा, चावतायत चावतायत ते चावतायत. मग
अहो भेगा सगळ्या पायाच्या. ते बघ ना, सगळं त्यांनी सांगितलं बेनिफिट्स.
हे बघा असे बेनिफिट्स आहेत त्याचे. इथे फोटो काढायचे वीस रुपये गाडीवर, नको आम्हाला.
काय सायरोसिस पण राहत कोणाला
हम्म. पप्पा गेलेत मस्त एक राऊंड मारायला उंटावर. तेव्हा कुठपर्यंत गेले दिसतात का ते बघा, येतील आता.
मस्त झोका वगैरे खेळतोय, जेवण वगैरे झालं, मस्त एन्जॉय करतोय. वहिनीचा
जेवलो नाही, मिसळपाव खाल्ला.
नाश्ता, माझं तर जेवण होतं ते. मस्त हवा चालू आहे. नाशिक मला एवढं आवडलंय. मी अगोदर नाशिकला वगैरे आली नव्हती.
फर्स्ट टाइम आले नाशिकला आणि हिला दाखवलं नाशिक आपलं कसं एकदम सुंदर नाशिक आहे. आणि मला तर नेहमी नेहमीच येतो, मम्मीचं गाव आहे आपलं म्हणून मी नेहमीच येतो. बघूया आता जाऊया अजून. सर्वजण राईड करतायत काय काय. परी तिकडे खेळते, गाणं खेळवतोय आणि वहिनी तिकडे त्यांचं चालू आहे पेडिक्युअर चालू आहे मस्त मॅनेजर पेडिक्युअर. चला बघूया अजून राईड पाहिजे ना मस्त उंटावर.
पप्पां पप्पांची राईड बघितली ना,
बघू आपण, बघूया अजून काय काय होतंय.
सगळं एन्जॉय करतायत मस्त.
तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग बघा. चला आपण जाऊया पुढे.
मावशी बघा किती छान आराम करतायत. भाऊजी तुम्ही पण करणार आहे? कसं वाटतंय मग? छान वाटतंय
कसं वाटतं, चांगलं वाटतं का? मावशी मसाज घेते मस्त. ए डगडग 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 डगडग. कुठे चालले, कुठे चालले बैलगाडीची सवारी?
फिरायला.
कुठे चालली परी बैलगाडीची सवारी, कुठे चालले?
फिरायला बैल गाड्यांचा काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आमचा बैलगाडा.
लहान
थांबा थांबा जरा, हे बघा, थांबा जरा, प्रॉपर करू.
अरे थांबे पहिलं का?
अरे अरे गाडा गाडा फसला.
ब्लॉग माझी ब्लॉग माझी मला बी घे.
हा
आम्ही खूप एन्जॉय करतोय इथे. बाकी आमच्या गणेश भाऊनी आम्ही नाशिकला आलो.
अरे पॅरिशेट चालले तिकडे घोड्याचा राऊंड मारायला.
ए इकडे घे ना, फोटो घे ना.
आम्ही इकडे. हा आलो. हा कसं वाटते?
हे आम्ही चाललो आता, आता आम्ही थेट मळ्यात चाललो.
कुठे चालले आता तुम्ही?
थेट शेतात, थेट
कुठल्या देशात?
मळ्यात अरे कहना क्या चाहते हो?
शेतात
शेतात शेतात चाललो थेट.
कुठल्या कुठल्या शेतात चालले?
ते आता आमचं शेत आहे इकडं, आमचं फार्म
कुठे कुठे?
होल वावर आपलंच आहे.
हाऊस आहे तिकडं. हा ते सरळ थेट.
हा थेट भिंत भिंत संपली पुढे पण.
नाही नाही मग तिकडून राईट मारायचं आम्हाला.
अच्छा
हा हे आमचे दोन आहे, सर्जा आणि हे राजा,
राजा
राजा
दोघं बैल आमचे. आम्ही चाललो. छान हो.
कुठे मिसळ ना? छान आहे मिसळ, मला पण आवडली.
अरे आमची नेहा घाबरतीये,
नेहा घाबरते.
आमची नेहा घाबरतीये बघ.
मग
चांगला बैलगाडा.
जेवण नाही जेवण करतो
दादा मस्त बैलगाडा चालवतोय,
हे बघ आमच्या नेहाचे एक्सप्रेशन बघ. मम्मी
चाल रे
घाबरते.
चाल रे बादल, ए बादल, सर्जा सर्जा
ए मथुर मथुर पळ मथुर मथुर
चाल रे मथुर, सोन्या
औषध औषध
औषध औषध रे ए सोन्या मथुर.
डॅडू
पळ मथुर.
चाबूक चाबूक राहिला.
चाबूक नको, चाबूक नको.
ते चाबूक दे मला, फक्त चाबूक हाताला घे. सोन्या
मम्मी
सोन्या सोन्या सोन्या
मोन्या मोन्या
मोन्या सोन्या मोन्या सोन्या मोन्या.
मोन्या मोन
आपली गाडी पडली. चाल रे हो रे, चाल रे बादल, ए बादल, ए
आहे लोक.
मजा आया। और।
बाबू बाबू
तिकडे आमच्या पप्पांना
पप्पा राहिले, पप्पा राहिले.
हे मसाज करत. मम्मी एक गाणं होऊन जाऊन द्या. राजा सरकारची गाडी. हा, चला आता आमच्या मम्मी गाणं बोलणार आहेत का? पप्पा गाडी चालवणार, मम्मी गाणं बोलणार आहेत.
हा अगं नेहा घाबरते. नेहा पाहिला, नेहा पाहिला.
रशी सोडून दे आणि खाली पड. पडायला आला की नाही तर जाशील इकडे तिकडे. ए! पडला पडला, चक्कर आली चक्कर आली. ए! पडायला आले की रशी सोडून दे.
ए, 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 ए. पडली. नेहा पडली. ए बापरे, ए चक्कर आली.
किरण आता चाललाय, बघू किती वेळात पडतोय. लगेच पडतो की नाही पडत बघू. किरण हसून घे, नंतर पडायचंय. पडला पडला पडला. गच्च पकड किरण, किरण पकड. पडला. आलं किरणचं पडून झालं दोन वेळा, आता हे पडतायत भाऊजी. भाऊजी हा, अरे व्हेरी गुड. पडलं नाही, पडलं नाही. अरे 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 पडलं नाही, पडलं नाही, पडलं नाही, पडलं नाही.
पडला पडला.
अरे अरे पैसा वसूल.
पैसे वाचून.
मग
एक मिनिट एक मिनिट कंट्रोल केला.
पंधरा सेकंद पडला.
ए, मग पहिला जास्त चाललो मी.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. कसं वाटतंय?
एकदम मस्त.
एक एक राऊंड बाकी.
होऊन जाऊन दे.
अरे
थांबव थांब थांब.
हा चला,
चलो स्टार्ट.
आता पडू नका, आता पडू नका लवकर. आ, काय गं?
हा ते थ्री डी ना काय, थ्री डी थ्री डी. परी
परी बाय.
ओ इकडं.
वहिनी मसाज करतायत. कसं वाटतं वहिनी?
चांगलं वाटतंय. फुल फुल ते पूर्ण हाड हाड एकदम हे करतायत, छान वाटतंय.
काय?
नेहा पण आता मसाज घेते. नेहा कसं वाटतंय?
एकदम छान.
आता रात्री बोल नको, पाठ दुखते. मसाज घे मस्त. हे बघा दोघी पण मसाज घेतात मस्त. मम्मी आणि पप्पा पण दोघं मसाज घेतात. मम्मी तर झोपली वाटतं. पप्पा पण मसाज. कसं वाटतं पप्पा?
एकदम मस्त.
मस्त ना? मम्मी मजा येते की नाही? मग याने एकदम रिलॅक्स होतं.
खूप मजा आली.
कसं वाटलं गाण्या?
एकदम मजा आली, आम्ही खूप एन्जॉय केला.
खूप मजा आली. आमचे गणेश भाऊजी.
आता आम्ही चाललोय घरी. संध्याकाळचं तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट
प्लॅन
ब्लॉग मध्ये तुम्हाला कळेलच
हा
नेक्स्ट ब्लॉग नाही, हाच कंटिन्यू राहणार आहे ब्लॉग आपला.
आम्ही संध्याकाळी. Yes, like, follow,
पण सांगणार नाही आता आम्ही कुठे जाणार आहे, पण ते तुम्हाला गेले दाखवू आम्ही आता कुठे जाणार आहे.
हा संध्याकाळी संध्याकाळी चला, कुठे जायचं संध्याकाळी?
mall mall उंटवाडी यांच्या इथे उंटवाडी म्हणून असं एक प्लेस आहे, तिकडे आम्ही जाणार आहोत.
दोन प्लॅन आहेत. बाबूगा कसा बघतो?
सिनेमॅक्स मॉल. कुठला mall?
City centre mall.
City centre mall.
City centre mall.
Yes.
मग तिकडनं आपण जाऊया रामकुंडाला, बघू टाइम भेटला तर.
Kapaleshwar Kalaram मंदिर.
Tapaleshwar बघूया चला संध्याकाळी कसं होतंय. चला मावशी, मजा आली का नाही?
छान आली, मस्त, एकदम मजा आली.
तुला मजा आली का नाही मी?
हो हो, मस्त.
दादा तुला?
म्हणू का लय मस्त नाशिकचा गोड गोड आहे राव.
चला चला आपण जाऊया चला.
मनुका ऍक्च्युली टेस्ट येते परी मनुका.